तर आज आपण एमपीएससी आयोगाची जी जाहिरात क्रमांक 45 2024 प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत प्रशासकीय नियंत्रणाखालील महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेतील कार्यकारी अभियंता विद्युत गट अ या संवर्गासाठीची भरती प्रक्रिया राबवली जात आहे. एकूण दोन पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. सामाजिक समांतर आरक्षण न्याय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 6 ऑगस्ट 2024. अर्ज करायची शेवटची तारीख असेल 26 ऑगस्ट 2024. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे 5 ऑगस्ट 2024 रोजी. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या सर्वसाधारण तरतुदी ज्या आहेत त्या याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही ते व्यवस्थित वाचा. जे विद्यार्थी याच्यासाठी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी आलेली खूप महत्त्वाची अपडेट आहे. याची जी PDF आहे जाहिरातीचं ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी तुम्ही तिथून वाचू शकता. याच्यासाठी आपण पाहणार आहोत शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय आहे, वेतन श्रेणी काय असणार आहे. तर वेतन श्रेणी असणार आहे 67,700 ते 2,08,700. वयोमर्यादा असणार आहे 19 ते 38 खुल्या प्रवर्गासाठी, मागास वर्गासाठी 19 ते 43, खेळाडू प्रावीण्य असेल तर 19 43 आहे आणि दिव्यांग उमेदवार असेल तर 19 ते 45 वयोमर्यादा असेल. शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर अनुभवाचा क्रायटेरिया इथं देण्यात आलेला आहे. शैक्षणिक अर्हता गणण्याचा दिनांक देण्यात आलेला आहे. कर्तव्य व जबाबदाऱ्या तसेच एमपीएससी आयोगाची वेबसाईट देण्यात आलेली आहे mpsc.government.in. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत जी आहे तर ती देण्यात आली आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार ते पण देण्यात आलेलं आहे. अर्ज कसा करायचा, त्याच्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. परीक्षा शुल्क जे आहे याच्यासाठीचं तर अराखीव असाल तर 719 आहे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग असाल तर 449 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. एमपीएससी आयोगाची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी इथं नक्की अर्ज करा. याच्या व्यतिरिक्त याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.